कोल्हापुरातील mahadik वसाहत इथल्या स्वयंभू महिला मंडळाच्या दुर्गा मातेच्या मूर्तीचं जल्लोषात आगमन झालं. या मिरवणुकीचा शुभारंभ bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झाला. त्यानंतर वाद्यांच्या गजरात मिरवणुकीनं दुर्गा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. कोल्हापुरात नवरात्रोत्सव सर्वत्र मोठ्या भक्तिभावानं आणि जल्लोषात साजरा होतो. यंदाही mahadik वसाहत इथल्या स्वयंभू महिला मंडळाच्या वतीनं दुर्गा माता मूर्ती प्रतिष्ठापना मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. गुरुवारी सायंकाळी मुक्त सैनिक वसाहत चौकात मूर्तीचं आगमन झालं. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, माजी नगरसेवक नारायण बुदले, विजयसिंह पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून दुर्गादेवीच्या आगमन सोहळ्याला प्रारंभ झाला. ढोल ताशांच्या गजरात विविध वेशभूषेतील फेटे परिधान केलेल्या महिला मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. उत्साहाच्या वातावरणात दुर्गा मातेच्या मूर्तीची मंडळात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका रेखा बेळगावकर, सचिन mahadik, दीपक पोवार, सुभाष mahadik, सुधा mahadik, नयन पाटील, अश्विनी पाटील, प्रियांका गोंगाळे, कविता पाटील, दीप्ती पडवळे, सुषमा पाटील यांच्यासह भाविक उपस्थित होते.